राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर आता त्या संदर्भात राज्य सरकारनं तांत्रिक समिती स्थापन केली, तसे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का कोसळला या मागच्या कारणांचा शोध तांत्रिक समिती घेणार आहे. नौदल आणि राज्य सरकारची संयुक्त समिती पुतळा पडण्यामागच्या कारणांचा शोध घेणार आहे. या समितीत स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, IITत काम करणारे तज्ज्ञ असणार आहेत. ही समिती पुतळा कोसळण्यासाठी कोण जबाबदार आहे हे निश्चित करणार आहे. तसंच नवा भव्य पुतळा उभारण्यासाठी नव्या समितीचीही नियुक्ती केली जाणार आहे. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली, त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिले. तर संयुक्त तांत्रिक समिती नेमकं काय काम करणार आहे जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. नौदल राज्य शासनाची ही संयुक्त तांत्रिक समिती असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याच्या कारणांचा शोध घेतला जाणार आहे. स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, IIT तज्ज्ञांची समिती असेल. पुतळा पडण्यामागच्या कारणांची जबाबदारी निश्चित केली जाणार आहे, म्हणजे यासाठी कोण जबाबदार आहे ते निश्चित केलं जाणार आहे. तर शिवरायांचा नवा भव्य पुतळा उभारण्यासाठी समिती असणार आहे, तोही निर्णय झालाय. तर ती समिती कशी असेल? शिवरायांचा नवा भव्य पुतळा राजकोट किल्ल्यावरच उभारण्यात येणार आहे. पुतळा उभारण्यासाठी नव्या समितीची स्थापना होणार आहे. JJ School of Arts, IIT, स्थापत्य अभियंते आणि शिल्पकार यांचा या समितीत समावेश असेल. आणि नौदलाचे तांत्रिक अधिकारी ही समितीत सहभागी असणार आहेत.
Zee 24 Taas.